तक्रारदार म्हणून 14 वर्षानंतर कुठेतरी मालेगावला न्याय मिळत आहे. शासनाने विधान परिषदमध्ये हा प्रश्न मांडून एक न्याय प्रक्रियेकडे एक वाटचाल केलेली आहे. आता याच्यावरती आम्हाला असं वाटतं का निश्चित कारवाई झाली पाहिजे आणि हे कारखाने उद्ध्वस्त झाले पाहिजे. बेकायदेशीर कत्तल कारखाने जे अवैधरित्या कत्तल करतात, म्हणजे ते अवैधरित्या उद्ध्वस्त झाले, त्यांच्यावर संबंधित अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली तर हे पाणी परत येणार नाही. आणि ज्या दिवशी याची अंमलबजावणी होईल त्या दिवशी आम्ही पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करू. रक्तमिश्रित पाण्यामध्ये जे घटक मिक्सित होतात याच्यासाठी सरकारने बऱ्याच दिवसापूर्वी प्लॅन तयार केलेला होता. तो फिल्टर प्लॅन अजूनपर्यंत पेंटिंग आहे. तो 2020मध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होता. 2020मध्ये झाला असता तर हा प्रश्न उद्भवला नसता. करोडो रुपये जर शासन देतं तर मग मनपा त्याच्यावरती का हलगर्जीपणा करतं? आरोग्याशी खेळणारा हा संबंध होता. याच्यामुळे हद्दपार झालेले आजार मालेगाव शहरात येऊ लागले. हल लक्षात डायरिया आहे, तुम्हाला सांगतो, डायरियानंतर डेंग्यू आहे, असे अनेक व्हायरल इन्फेक्शन ज्याला आपण म्हणतो ते इन्फेक्शन या मालेगाव शहरात होतं आहे आणि ते पाणी अशुद्ध आहे. त्याच्यावरती हरित लवादने बी फोकस केलेला आहे, यांना प्रदूषण महामंडळाने बी दंड केलेला आहे, परंतु झोपी गेलेल्या नगरपालिकेला जागच येत नाही. का दबाव तंत्रात नगरपालिका काम करते, कुठल्या कायद्याने वागते हे काही समजायला मार्ग नाही. तर नपाने अजून तरी डोळे उघडावं आणि इतर विषयांवरती सुद्धा कायद्याप्रमाणे काम करावं. कायदा हा सर्वांना सारखा पाहिजे आणि त्याच्यात भेदभाव नसावा. मी तर म्हणतो याला पात्र फक्त अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हायला पाहिजे. त्यांना ते करू देता, ते करत नाही, त्यांना ते करू देता म्हणून ते करता. माझं हे म्हणणं आहे का ते का करू देता, तर अधिकाऱ्यांवरती 100% कारवाई झाली ना म्हण आहे ना, तेव्हा तो कुठलाही भ्रष्टाचार घ्या, कुठलाही विषय घ्या, जोपर्यंत त्याच्या मुळात जात नाही तोपर्यंत तो प्रश्न धडीस लागत नाही आणि हा प्रश्न धडीत लागावा एवढी शासनाकडे आमची अपेक्षा आहे मालेगावकरांची.
नाही, मी या अगोदरच सांगितलंय की येत्या 15 दिवसात ते 1 महिन्यात आम्ही बाहेर होणारी सगळी कत्तल ही आमच्या मालकीच्या कत्तलखान्यामध्ये होईल. आणि तिथं असंही स्पष्ट करण्यात आलं की अवैध कत्तलखान्याच्या बाबतीमध्ये कारवाई करण्याचे अधिकार ते पोलिसांना आहेत. आमचे अधिकार फक्त जे रक्तमिश्रित पाणी येतं ते नदीमध्ये न जाता ते एक ट्रीटमेंट प्लांटला जाणं किंवा कत्तलच बाहेर नाही झाली तर ते बाहेर रक्त येण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही, ते आमच्या महापालिका मालकीच्या कत्तलखान्यात होईल.
ट्रीटमेंट प्लॅन साधारण किती दिवसात सुरू होतो?
मग तेच साधारणतः 2 महिन्याचा कालावधी त्याला लागू शकतो. 2 महिन्यामध्ये आमचा तो ट्रीटमेंट प्लांट चालू होईल.